Beed मधून मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी व्हॅनिटी व्हॅनची व्यवस्था करण्यात आली आहे. जरांगे उद्या मुंबईकडे रवाना होणार आहेत. त्यांची सोय व्हावी, तब्येत चांगली राहावी यासाठी मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी या व्हॅनिटी व्हॅनची व्यवस्था केली आहे. ही व्हॅन Beed मध्ये दाखल झाली आहे. यातून जरांगे पाटील मुंबईकडे रवाना होणार आहेत. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी.
मनोज जरांगे यांची तब्येत आणि त्याचा सर्वांचा विचार करता Vanity Van ही जी चित्रपटात आपल्याला पाहायला मिळते, जे चित्रपटामध्ये कलाकार हे तयार होतात त्यासाठीची जी व्हॅन असते ती या ठिकाणी आणण्यात आलेली आहे. कशी असणार आहे व्हॅन आपण हे पाहूयात. व्हॅनमध्ये मी सध्या जात आहे. व्हॅन संपूर्ण व्हॅनची ही आपण पाहू शकता, व्हॅनमध्ये अशा पद्धतीने सगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. काय नेमकी तयारी आहे, व्हॅन कशासाठी नेमकी?
मनोज जरांगे पाटील हे आता अंतरवाली सराटी येथून मुंबईला 6 दिवसाचा जो दौरा आहे त्यासाठी उद्या सकाळी 8 वाजता निघणार आहे. म्हणून ही व्हॅन
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
सुसज्ज करून आम्ही आता आज संध्याकाळीपर्यंत त्यांच्याकडे पोहोचवण्याचा आणि त्यांना आम्ही विनंती करणार आहोत की ह्या व्हॅनमधूनच आपण रस्त्यानं जो पायी जाणार आहात त्यावेळेस पायी जाणं ठीक आहे, परंतु जिथं तुम्हाला मुक्काम करायचा आहे तिथं ह्या व्हॅनमध्ये मुक्काम करावा.
मनोज जरांगे पाटील खरं तर मागील अनेक महिन्यांपासून लढत आहेत, त्यांची व्यवस्था व्हावी यासाठी Beed च्या समन्वयकाकडून ही तयारी करण्यात आलेली आहे. विष्णू बुर्गे, zee 24 taas, Beed.